नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी पाच या पर्वाचा सर्वांचा आवडता स्पर्धक म्हणून सूरज चव्हाण याला ओळखले जाते. सूरज हा सुप्रसिद्ध रील स्टार असून त्याने खूप मोठं नाव कमावलं आहे. तसेच त्यांनी बिग बॉसच्या घरात एंट्री घेतल्याबरोबरच पहिल्या दिवसांपासूनच प्रेक्षकांची मने जिंकून घेतली आहे आणि आजही तो टॉप वनवर दिसून येत आहे. सूरज या पर्वाचा विजेता असून ही ट्रॉफी त्याने जिंकावी अशी अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा आहे. सूरज चव्हाण यांना बहिणी व आत्या आहेत हे अनेक जणांना ठाऊक आहे, मात्र त्याला मोठा भाऊ देखील आहे हे बरेच जणांना ठाऊक नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे त्याचा थोरला भाऊ. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री घेतल्यानंतर प्याडीदादा म्हणजेच पंढरीनाथ कांबळे यांनी त्यांचं पालकत्व स्वीकारलं आहे. म्हणजेच त्यांनी त्यांच्या मोठ्या भावाची जिम्मेदारी पार पाडण्याचं वचन दिलं आहे. तसेच प्याडीदादा आणि सूरज चव्हाण यांच्यातील जुगलबंदी हे सर्वांनाच आवडली आहे. तर मित्रांनो, सूरज चव्हाण आणि त्यांच्या मोठ्या भावाची ही गोडजोडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही ट्रॉफी सूरज चव्हाणने जिंकावी का नक्की कळवा.